बघा, विजयचे वय अजयच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज एकोणपन्नास होती.तर अजयचे आजचे वय किती वर्ष सर? लेकरांनो, हे प्रश्न विविध स्पर्धा परीक्षा देणारे माझे विद्यार्थी, जसं की पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांचं हे निरूपण, निरसन, इतरही प्रश्नांना हे स्पष्टीकरण उपयोगाचं, हिताचं ठरावं म्हणून हे प्रश्न सार्वजनिक. इथं आपल्याला विजय आणि अजय दोन कॅरेक्टर आहेत प्रश्नामध्ये, त्यांची नावं इथं लिहा, लक्ष द्या. हा विजय सर आणि हा अजय, लक्ष द्या. ही त्यांची काय आहेत नावं, ही त्यांची लेकरांनो नावं. ओके, आता विजयचे वय अजयच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त, हे समीकरणात मांडायचं कसं? विजयचं वय अजयच्या म्हणजे अजयचं वय यक्स वर्ष समजू. आता ह्या विजयचं वय अजयच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त. अजयचं वयाचं समीकरण यक्स निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त म्हणजे काय? इथं अधिक चिन्ह आणि इथं तेहतीस. लक्षात आलं तुमच्या? या विजयचं वय अजयच्या निम्म्यापेक्षा म्हणून यक्स छेद दोन. यक्सचे निम्मे मांडायचे कसे? तर यक्स छेदस्थानी दोन, अर्थात यक्सचे अर्धे. ओके, अर्धा भाग दर्शवताना एक छेद दोन आपण अपूर्णांक यूज करत असतो. मग यक्सचे अर्धे किती? यक्स छेद दोन. या विजयचं वय अजयच्या निम्म्यापेक्षा तेहतीस वर्षांनी जास्त आहे. ही त्यांच्या लेकरांनो लक्ष द्या, ही त्यांची नावं, हे नावं इकून कॅन्सल करू. ही काय त्यांची समीकरणं, लक्ष द्या, त्यांच्या वयाची ही काय समीकरणं, त्यांच्या लक्ष द्या, त्यांच्या वयाची आजची समीकरणं, लक्ष द्या. आता गणित काय म्हणते हो? दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज एकोणपन्नास होती. दहा वर्षापूर्वीची गोष्ट म्हणजे हे समीकरण इथं असंच मांडा, यक्स छेद दोन अधिक तेहतीस आणि वजा दहा. ओके, दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज एकोणपन्नास, म्हणून इथं मायनस दहा समीकरणासोबत, इथं यक्सला मायनस दहा, म्हणजे हे काय झालं? दहा वर्षापूर्वीची दहा वर्षापूर्वीची त्यांच्या वयांची लक्ष द्या, समीकरण ओके मांडून झाली. मग आता काय करायचं सर? आता हे दुसरं विधान प्रश्नातलं की बाबा दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज एकोणपन्नास होती, म्हणजे दहा वर्षापूर्वीची त्यांच्या वयाची समीकरणं इथं अधिक स्वरूपात मांडायची. जसं की यक्स छेदस्थानी दोन अधिक तेहतीस, याला वजा दहा आहेत, बरं ठीक आहे सर, अधिक या अजयचं दहा वर्षापूर्वीच्या वयाचं समीकरण यक्स वजा दहा, त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज दहा वर्षापूर्वी एकोणपन्नास, म्हणून ही समीकरणं आपण बेरजेच्या स्वरूपात मांडली. याला तुम्ही कंसामध्ये सुद्धा टाकू शकता दोघांची बेरीज, म्हणून इथं समोर एकोणपन्नास. आता वयात या कंसातून काढा, एक पायरी वाढेल, यक्स छेद दोन अधिक तेहतीस वजा दहा अधिक यक्स वजा दहा बराबर हे एकोणपन्नास. सारखे असलेले पद जवळजवळ आणा, जेणेकरून त्यामधली बेरीज आणि वजाबाकी करणं आपल्याला सुलभ जाईल. यक्स छेद दोन जवळ हे यक्स अधिक स्वरूपात असलेले, आता हे अधिक तेहतीस हे सर्व संख्या वजा दहा हे वजा दहा समोर एकोणपन्नास. ओके, आता लक्ष द्या, यक्स छेद दोन अधिक यक्स असेच राहू द्या, ही वजाबाकी करा. तेहतीस वजा दहा तेवीस सर, वजा दहा परत समोर ही बेरीज वयांची, यक्स छेद दोन अधिक यक्स, आता इथं हे अधिक चिन्ह तेवीस वजा दहा ही वजाबाकी करा, ही वजाबाकी तेरा सर, समोर त्यांच्या वयाची ही बेरीज. ओके, आता यक्स छेद दोन अधिक यक्स एकटे करा, एकोणपन्नासकडे जाताना मित्रांनो हे तेरा वजा मांडावे लागतात गणितीय दंडकानुसार. यक्स छेद दोन अधिक यक्स बराबर ही वजाबाकी छत्तीस सर. ओके, लक्षात आलं तुमच्या? आता गोष्ट लक्षात घ्या, यक्स छेद दोन अधिक यक्स लेकरांनो हा यक्स छेद दोन अधिक यक्स हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे समीकरण स्वरूप, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करणं कर्मप्राप्त, ते करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणणे, दोन गुणीला यक्स दोन यक्स अधिक असेल तर त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा, ही गणितीय बारकावे काही महत्त्वाच्या मूलभूत संकल्पना.
पक्क्या पाठच करा, सराव वाढवा, म्हणजे त्या सहज पाठ होतील. Practice make man perfect. आता हे दिसत नसेल इथं घेतो एक्स अधिक दोन एक्स छेदस्थानी दोन बराबर छत्तीस, अंशातील हे बेरीज तीन एक्स छेदस्थानी दोन बराबर छत्तीस, तीन एक्सला करा एकटा. आता छत्तीसकडे जाताना हे दोन आता गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. तीन एक्स बराबर हा गुणाकार करा किंवा एक्सला एकटं करा, इथंच एक पायरी न वाढवता छत्तीस गुणीला दोन. आता हे तीन जातील भागीला आणि हा भाग जातो सर बारानं, म्हणजे एक्स बराबर बारा गुणीला दोन, अर्थात एक्सची व्हॅल्यू चोवीस. हे उत्तर आलं मित्रांनो वर्षामध्ये. एक्स हे कोणाचं वय? अजयचं. लक्षात आलं तुमच्या? आपण पडताळा सुद्धा घेऊ. अजयच्या वयाचं समीकरण एक्स म्हणजे एक्सची किंमत चोवीस, उत्तर वर्षामध्ये आलं. याचा अर्थ या अजयचं वय चोवीस वर्ष आहे, निसंशय. बरोबर आहे, बिनधास्त हे उत्तर लिहा. पडताळा, दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज एकोणपन्नास होती का? मग आता पहिली गोष्ट, आज या विजयचं वय किती हे काढा. आजचं विजयचं वयाचं समीकरण इथं लिहितो एक्स छेद दोन अधिक तेहतीस. याचा अर्थ काय हो? आल्या एकची किंमत समीकरणात टाका, चोवीस छेदस्थानी दोन अधिक तेहतीस, हा भाग बाराने गेला सर, बारा अधिक हे तेहतीस, ही बेरीज तेहतीस आणि दहा त्रेचाळीस आणि दोन पंचेचाळीस वर्ष हे या विजयचं वय. लक्षात घ्या, पंचेचाळीस वर्ष हे या विजयचं वय आहे आजचं. आता दहा वर्षापूर्वीची त्यांच्या वयाची बेरीज एकोणपन्नास होती का? त्यांची आजची वय म्हटल्यास इथं लिहितो विजय आणि इथं लिहितो अजय. विजयचं आजचं वय पंचेचाळीस, याचं चोवीस. दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज गणित मध्ये एकोणपन्नास होती का? याच्यातून दहा मायनस करा, याच्यातून दहा मायनस करा, इथं चौदा आणि इथं पस्तीस. आता ही बेरीज पाच आणि चार नऊ आणि तीन आणि एक चार. ॲब्सोलेट ॲब्सोल्युटली करेक्ट, बरोबर आहे. आजायचं आजचं वय किती वर्ष सर? चोवीस वर्ष. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.